श्रेय railway
Gopinath Munde, one man show Gopinath Munde.
बरं, या रेल्वे स्टेशनचा नावाचा देखील वाद चालू आहे.
गोपीनाथ मुंडे, एकदम नंबर 1ला गोपीनाथ मुंडे.
गोपीनाथ मुंडेंचं नाव
त्यांच्याशिवाय दुसरे कुणी आणू शकत नाही, त्यांच्याशिवाय दुसरं
बीडकरांचं 75 वर्षाचं स्वप्न आज पूर्ण होत आहे. बीडमध्ये रेल्वे आल्यावर नंतर बीडकरांचं सगळे आनंदी आनंद.
मैं 25 साल से सुनते हुए आ रहा रेलवे के बाद. हाँ, मुंडे साहेब का सपना था, आज वो सपना पूरा होया और पंकजा ताई ने भी करके
मंडळी, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. बीड जिल्ह्याला ज्या क्षणाची प्रतीक्षा होती तो क्षण आता आलेला आहे. बीडला ज्या रेल्वेची प्रतीक्षा होती ते रेल्वेचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. माझ्या मागं जर बघायला गेलं तर रेल्वे उभा करण्यात आलेले आहे आणि ही रेल्वे बघण्यासाठी बीडवासियांची अफाट गर्दी या बीडच्या रेल्वे स्थानकावर होत आहे. नक्कीच देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल 75 वर्षानंतर या बीड जिल्ह्याचं जे रेल्वेचं स्वप्न होतं ते पूर्ण झालंय. यामध्ये अनेक नेत्यांनी संघर्ष केला. केशर काकू, त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे पासून या बीड जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांनी संघर्ष केला. बीडला रेल्वे आले. बीडवासियांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून, काय वाटतं बीडला आपल्या रेल्वे आली?
चांगलं वाटतंय की जे बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं बीडून अहिल्यानगरला जायचं, ते आज पूर्ण झालं म्हणायचं. चांगलं.
बरं, बीडच्या रेल्वेमध्ये आता श्रेयवादाची कुठेतरी लढाई पाहायला मिळते. हे खासदार म्हणतो मी आणले, पण खरं श्रेय कोणाचं बीडला रेल्वे आले?
राजकारणात नाही काय,
पण तुम्हाला कोणाचं वाटतं काय?
सगळ्या राजकीय पुढाऱ्याचं आणि सगळ्याच व्यवस्थित.
तुम्ही कुठून आले?
मी प्रॉपर बीडमधलंच आहे.
बीडमधले. बरं, आता बीडला रेल्वे सुरू झालाय, पहिला प्रवास कुठं कधी करणार आहे?
मी आता बीडून रायमावसाठी चाललोय प्रवास करायला, पहिला प्रवास.
बरं, तुम्ही देखील आहात, तुमचं नाव काय?
बंडू गायकवाड.
गायकवाड. बरं, तुम्ही कुठले आहेत?
प्रॉपर बीड.
बरं, कसं वाटतंय बीडला रेल्वे आली आपल्या?
रेल्वे आले तर गोरगरिबांसाठी एकदम चांगलं झालं आहे की इथून अहिल्यानगर आपण कमी दरामध्ये जाऊ शकतो, एवढंच आहे, बाकी काय.
बरं, तुम्हाला एक प्रश्न विचारला, तेच विचारतो, नेमकं श्रेय कोणाचं असेल असं वाटतंय बीडच्या रेल्वे?
श्रेय तर आता सर्व राजकीय नेत्यांचंच आहे म्हणायला हरकत नाही, कारण फार दिवसापासून 1937 पासून ते रेल्वेचं स्वप्न बीड जिल्ह्याला होतं, ते आज पूर्ण झालं आहे.
बरं, तुम्ही देखील आहात, बीडला रेल्वे आली, आता रेल्वे आल्यानंतर बीडच्या या ह्याच्यामध्ये काय बदल होईल बाकी?
याच्यामध्ये दळणवळणाचे याची सुविधा याला जास्त फरक पडेल आणि याच्यामुळं जास्त विकास होईल.
बरं.
MIDC येण्याची शक्यता पडेल.
दुसऱ्या जिल्ह्याला जर बघायला गेलं तर विमानतळ देखील आहेत, परंतु बीडला रेल्वे येण्यासाठी जितका वेळ लागला असं का?
या जिल्ह्यात पाणी दुष्काळी असल्यामुळं याच्यामुळं जास्त वेळ लागलेला आहे.
भैया, तुम्ही कुठून आलात?
आम्ही घनसावंगी.
घनसावंगी.
बीडलाच राहत होतो आम्ही, रेल्वेसाठी आले आम्ही.
कसं वाटतं रेल्वे आली आता?
चांगलं वाटतं.
कधी बसणार आहेत रेल्वे?
आता आम्ही तर राहायला तिथं आहे आणि कामाला बी तिथं गेलेले आहे आम्ही.
बरं, कुणी आणली वाटतं रेल्वे?
हे गोपीनाथ मुंडे साहेब.
मुंडे साहेबांनी. बरं, आता इथं रेल्वेच्या नामांतराचा देखील विषय, रेल्वेला बीडच्या कोणाच नाव द्यायला पाहिजे?
गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजाताई, ये जयेश अण्णा क्षीरसागर केसर काकू, यांचा सबका धन्यवाद करतो मी.
यांचं श्रेय, भैया, तुमचं काय नाव आहे, कुठून आले?
मी बीडूनच आलो.
नाव?
नाव सय्यद आसिम.
बरं बरं, कसं वाटतं रेल्वे आता मागं उभा आहे बीडला? ज्या क्षणाची 75 वर्षापासून प्रतीक्षा होती तो क्षण आलाय.
चांगलं वाटतं बीडला रेल्वे आली ती.
आता कुठं प्रवास करायचा?
आता नगरचं तिकीट काढलं आम्ही, नगरला निघालो आता.
बरं, तुम्ही देखील आहात मामा. बीड रेल्वेसाठी अनेक नेत्यांनी संघर्ष केला, काही नेते आता सोडून गेले, त्यांची आठवण येते का? केसर गोपीनाथ मुंडे.
हो. या बीड रेल्वेसाठी केसरकाकू क्षीरसागर यांच्यापासून तर गोपीनाथ मुंडे असतील, सर्व राजकीय नेते असतील, सर्व हे जे स्वातंत्र्य सैनिक असतील, यांनी सर्वांनी असा प्रयत्न केलेला आहे आणि आज स्वप्नपूर्ती झालेली आहे. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती. हा दुष्काळी पट्टा आहे आणि बीड असा एक ऊसतोडीचा एक जिल्हा म्हणून लागून गेलेला आहे, म्हणून रेल्वे येणं गरजेचं होतं, म्हणून आज रेल्वे झाली, स्वप्नपूर्ती झालेली आहे आज.
बरं, आता श्रेयवादाची लढाई चालू आहे बीडमध्ये, हे खासदार म्हणतात मी आणले ते आणले, खरं कुणी आणले?
नाही, सुरुवात केसर काकू असतील, स्वर्गीय विलासरावजी देशमुख असतील, त्या काळचे रेल्वे मंत्री असतील, बऱ्याचशा वेळेस एक दोन वेळेस उद्घाटन झाले केसर काकूच्या काळामध्ये. त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे असतील, प्रीतमताई असतील आणि आताचे बी खासदार असतील. आता खासदार झाल्यापासून काही पाठपुरावा पत्रव्यवहार त्यांनी पण केलेला आहे आणि सर्वांनाच श्रेय जात आहे या रेल्वे.
भैया, तुमचं नाव काय, कुठून आहे?
मी बीडमधून आहे, सचिन देवकते माझं नाव आहे.
बरं, कसं वाटतं बीडला रेल्वे?
एकदम मस्त वाटतंय. जे बीडकरांचं 75 वर्षाचं स्वप्न आज पूर्ण होतंय. बीडमध्ये रेल्वे आल्यावर नंतर बीडकरांचं सगळे आनंदी आनंद आहेत.
आनंदी आनंद.
हा.
बरं, आता पहिला प्रवास कुठं करायचा?
पहिला प्रवास बीड ते नगर करणार.
बीड रेल्वे स्थानकाच्या नावाचा देखील विषय, कोणत्या कोणत्या व्यक्तीचं नाव द्यायला पाहिजे बीड रेल्वे?
तसंच तर सगळ्याचं श्रेय आहे बीडमध्ये जे योगदान सगळ्याच नेत्यांनी योगदान केलेलं आहे. आता जे प्रशासन ठरवून देतील ते तर नाव देणारच आहेत.
तुमचं काय नाव आहे?
वसीम नाव आहे माझं.
बरं, का कसं वाटतंय बीडवासी म्हणून प्रतिक्रिया बीडला आपल्या रेल्वे?
खूप आनंद होतोय आम्हाला. बीडमध्ये पहिल्यांदा रेल्वे आली. वर्षानुवर्षाचं आमचं होत आहे, स्वप्न होतं बीडवासींचं, बीडमध्ये रेल्वे आली म्हणून.
आता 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 प्रवास करणार आहेत का रेल्वे?
करणार आहेत ना, करणारच आहे.
तुम्ही या, तुम्ही कुठून आलात?
आम्ही बीडचेच आहेत.
बीडचे. बीडला रेल्वे आली, कसं वाटतंय आता, काय प्रतिक्रिया वाटते?
साहेब, खूप आनंदाची गोष्ट आहे, बीडला रेल्वे आली आहे आणि सगळं आनंदमय वातावरण आहे साहेब या ठिकाणी.
अरे इधर आओ ना सेठ तुम.
बरं भैया, तू देखील इथं तरुण आहेस, तुला कसं वाटतंय रेल्वे?
मैं सोहेल सरकार बीड़ से हूँ, पंकज ताई का कार्यकर्ता, और ये तो साहब का सपना था, पहले से मैं 25 साल से सुनते हुए आ रहा रेलवे के बाद. हाँ, मुंडे साहब का सपना था, आज वो सपना पूरा होया और पंकजा ताई ने भी करके दिखाए. पंकजा ताई के साथ हम कभी उभा है ताई सोबत मुंडे साहब ने
क्या लगता है बीड रेलवे स्टेशन को किसका नाम देना चाहिए?
मुंडे साहब का ना देना चाहिए. हाँ, गोपीनाथ मुंडे साहब. और हमारा उर्दू में भी नाम होना, ये भी मांगनी करने वाला है मैं पंकज ताई से, खासदार साहब से, है ना, क्या लेटर देने वाला है उसके बारे में, नाम के बारे में.
सिरस मार्ग.
सिरस मार्ग.
हां.
बीड रेल्वे बघायला आलात, कसं वाटतंय?
एकदम फ्रेश, सगळ्यात आनंद वाटतो, सगळ्यात जास्त आनंद वाटतो दादा एकदम.
कुणाला द्याल श्रेय railway?
Gopinath Munde, one man show Gopinath Munde.
बरं, या रेल्वे स्टेशनचा नावाचा देखील वाद चालू आहे.
गोपीनाथ मुंडे.
गोपीनाथ मुंडेंचं नाव.
एकदम नंबर 1ला गोपीनाथ मुंडे. त्यांच्याशिवाय दुसरे कुणी आणू शकत नाही, त्यांच्याशिवाय दुसरं कोण नाही.
जिल्हावासियांच्या आत ही आनंदाची बाब आहे ती आणि खरोखरच उत्साही आहे आणि सतत असंच जे योगदान सर्व ज्येष्ठ म्हणजे केशर काकू असतील, माननीय मुंडे साहेब असतील, मेटे साहेब असतील आणि याच्या या रेल्वे क्षेत्रासाठी बरेचसे वेळेस आंदोलन करण्यात आले आणि ते आंदोलन
आपण ज्यांशी संवाद साधला ते बीडवासी होतं. बीडवासी यांच्या प्रतिक्रिया अत्यंत आनंदी आहेत आणि याचमध्ये बीड रेल्वेचा श्रेयवादाहून देखील लढाई पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी बऱ्याचशा जणांचं म्हणणं आलं आहे की बऱ्याच जणांचं श्रेय आहे, पण विशेषतः गोपीनाथ मुंडे यांचं नाव देखील या रेल्वे स्टेशनला देण्याची मागणी या ठिकाणी बीडवासी यांनी केलेली आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतो. नवनवीन अपडेटसाठी Coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.